रुपेश पाटीलजी, आपण हे रबरी मॅट देऊन, स्पंजचं मॅट देऊन आज गोविंदांना संरक्षण दिलेलं आहे. हे मॅट देण्यामागचं कारण आणि तुमचा लगाव गोविंदाशी आणि या मंडळाशी, त्याबद्दल थोडी माहिती द्या आणि आपल्या नारळी पौर्णिमेच्या सणाबद्दल सुद्धा माहिती द्या.
प्रथम यंग उमरखाडी गोविंदा पथक, हा गोविंदा हा माझाच गोविंदा आहे, कारण की या गोविंदाचा मी एक पहिल्या थरातलाच एक मेंबर्स होतो. आणि आज हे सरकारने जे नियम काढलेले आहेत की मॅट पाहिजेत, हार्नेस पाहिजेत, तर मी बोललो की आपल्या मंडळाकडे का नको आहे? तर आपल्या मंडळाची पोरांनी सांगितलं की आपल्याला प्रॅक्टिस करायची, आपल्याला मॅट पाहिजे. तर मी बोललो या आपण मॅट करून आणि चांगली प्रॅक्टिस, ह्याच्याने काय होईल की जी गोविंदा प्रॅक्टिस करताना की पडतात त्याच्याने कमी मार लागतं. आणि हे सरकारच्या नियमात असल्यामुळे आपल्या गोविंदाच्या नियमावलीमध्ये आपण बसतो आहे. आज यंग उमरखाडी गोविंदा, आज जेव्हा मी होतो त्यावेळी आमचा गोविंदा हा पाच न म्हणजे बोलतात ना, 1 ते 5मध्ये मोजला जायचा. ज्यावेळी 8 लागले त्यावेळी यंग उमरखाडीचं पण नाव त्या 8मध्ये होतं. सुरक्षा तर ही पाहिजेच मॅट म्हणून. तर बोले आजपासून ती सुरुवात होणार आहे. आणि चोर गोविंदाचं सांगायचं म्हणजे असं आहे की आज गेली 35 वर्ष चोर गोविंदाला आमच्या झालेले आहेत. आणि आता ह्या वर्षी मला पण एक आकर्षण म्हणून गौतमी पाटील, दादूस असे बरेचसे कलाकार आपण इथे घेऊन येतो आहे की यंग उमरखाडीचं नाव इथे नाही तर महाराष्ट्रामध्ये पण गाजलं पाहिजे.